नमस्कार, मी अभिमन्यू पाखर सांगवे K Y C न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. निलंगा शहरात सध्या चर्चा आहे, किराणा दुकानात धाडी पडल्यात, यात लाखो रुपयाचा गुटखा सापडला आहे. याबाबत आपण एक सविस्तर माहिती घेऊयात.
निलंगा शहरात गुटख्यावर एक मोठी धाड पडली आहे. बातमी तर मोठी आहे, पण या कारवाईमुळे ना काही गंभीर प्रश्न उभे राहिले आहेत. ही कारवाई म्हणजे खरंच गुटखाबंदीची अंमलबजावणी आहे की मग पडद्यामागे काहीतरी वेगळंच शिजतंय? चला, आपण या प्रकरणाच्या खोलात जाऊन बघूया. तर सगळ्यात आधी ही बातमी आली की पोलिसांनी निलंग्यातल्या एका दुकानावर धाड टाकली आणि काय तर लाखोंचा गुटखा पकडला. आता हे ऐकून किंवा वरवर पाहिलं तर वाटेल की वाह, काय मस्त कारवाई झालीय, प्रशासनानं अवैध धंद्यांवर चाप लावलाय, असं एक चित्र तयार झालं. पण खरी मेख इथेच आहे. ही कारवाई खरंच झालीये की फक्त कॅमेरासमोर दाखवण्यासाठी केलेला एक देखावा आहे? हाच प्रश्न तिथले नागरिक विचारतायत. कारण जमिनीवरचं वास्तव पाहिला ना, तर ते या कारवाईच्या अगदी म्हणजे अगदीच उलट आहे. मग प्रश्न हा आहे की ज्या गोष्टीवर बंदी आहे ती इतकी उघडपणे विकली कशी जाते? काय पद्धत आहे या अवैध व्यापाराची? पाहूया. आणि धक्कादायक गोष्ट काय आहे माहितीये? या सगळ्या गोरखधंद्याचं मुख्य केंद्र कुठलं मोठं गोदाम नाहीये, तर आपल्या आजूबाजूची गल्लीबोळातली किराणा दुकानं आहेत. हो, हीच दुकानं वरून एकदम साधी वाटतात, पण आतमध्ये गुटखा विक्रीचा काळाबाजार राजरोसपणे चालतो. आणि हे सगळं असं काही लपून छपून होत नाहीये. याची एक ठरलेली सिस्टीम आहे, एक पद्धत आहे. दुकानांमध्ये माल लपवण्यासाठी खास गुप्त कप्पे बनवलेले आहेत. ग्राहकांना देण्यासाठी छोट्या छोट्या पोड्या म्हणजे पिशव्या तयारच असतात. आणि जे रेग्युलर कस्टमर आहेत ना, त्यांच्यासाठी तर कोडवर्ड्स पण ठरलेले आहेत. विचार करा, हा धंदा सकाळपासून रात्री उशिरापर्यंत बिनदिक्कतपणे सुरू असतो. मग साहजिकच प्रश्न पडतो की हे सगळं इतकं उघडपणे सुरू असताना प्रशासनाला दिसत नाहीये का? आणि इथूनच या प्रकरणातला सगळ्यात गंभीर आरोप समोर येतो, तो म्हणजे संगनमताचा, फसवणुकीचा. म्हणजे बघा, इथे दोन पूर्णपणे वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत. एका बाजूला आहे प्रशासन, जे सांगतंय की आम्ही एकदम कडक कारवाई करतोय, आणि दुसऱ्या बाजूला आहेत तिथले सामान्य नागरिक, जे छातीठोकपणे म्हणतायत की हे सगळं नाटक आहे, एक दिखावा आहे, अधिकारी आणि व्यापारी यांची मिलीभगत आहे आणि या धाडी म्हणजे निव्वळ डोळ्यात धूळफेक. आणि खरंय, नागरिकांचा प्रश्न अगदी साधा आणि सरळ आहे, विचार करण्यासारखा आहे की जर गुटख्यावर बंदी आहे तर मग गुटख्याने भरलेले ट्रकच्या ट्रक शहरात घुसतातच कसे? आणि हा माल इतक्या आरामात गोदामांपर्यंत, दुकानांपर्यंत पोहोचतो तरी कसा? हे अधिकाऱ्यांच्या संगनमताशिवाय शक्य आहे का? नाहीच. आणि या सगळ्या खेळात, या प्रशासनाच्या दाव्यांमध्ये आणि नागरिकांच्या आरोपांमध्ये सर्वात जास्त होरपळून कोण निघतंय माहितीये? तर ती आहे शहरातली तरुण पिढी. सगळ्यात मोठी किंमत तेच मोजतंय.
याबद्दल बोलताना एका हताश पालकाने जे म्हटलंय ते ऐकून परिस्थितीची गंभीरता लक्षात येते. ते म्हणतात की गुटखाबंदी फक्त कागदावर उरली आहे, खरं तर आमच्या शहरात या बंदीची अक्षरशः थट्टा मांडली आहे. बघा, या एका वाक्यात त्यांचं दुःख, त्यांची हतबलता आणि संताप सगळं काही दिसतं. आणि ही थट्टा थेट तरुणाईच्या जीवावर बेतलीय. विचार करा, शाळा कॉलेजच्या अगदी जवळ सहजपणे गुटखा मिळतोय. त्यामुळे लहान लहान मुलं या व्यसनाच्या विळख्यात अडकत आहेत आणि याचे परिणाम किती भयंकर आहेत. तोंडाच्या कॅन्सरचे रुग्ण वाढतायत, मुलांमध्ये मानसिक ताण आणि चिंता वाढलीय, सततची डोकेदुखी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासाकडे पूर्णपणे दुर्लक्ष. असं वाटतं की अख्खी पिढी बर्बाद होण्याच्या वाटेवर आहे. आता या सगळ्या प्रकारामुळे नागरिक फक्त चिडून गप्प बसलेले नाहीत, आता ते पुढे येऊन थेट जाब विचारू लागलेत आणि आता आम्हाला खरा बदल हवाय अशी मागणी करतायत. त्यांचा थेट सवाल आहे तिथल्या नेत्यांना, लोकप्रतिनिधींना की निवडणुका आल्या की तरुणांच्या भविष्याबद्दल मोठमोठ्या गप्पा मारणारे नेते आता कुठे आहेत? शहराची एक अख्खी पिढी बर्बाद होतीये आणि तुम्ही सगळे शांत का बसला आहात? ही जबाबदारी घेणार कोण? आणि लोकांच्या मागण्या एकदम स्पष्ट आहेत. त्यांचं म्हणणं आहे की असं एक दोन दुकानांवर कारवाई करून काही होणार नाही, सगळ्याच किराणा दुकानांची तपासणी करा. जे मूळ सूत्रधार आहेत ती सप्लाय चेन तोडा, म्हणजे ते ट्रक आणि गोदाम त्यांच्यावर कारवाई करा. फक्त व्यापाऱ्यांवर नाही, तर जे अधिकारी यात सामील आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. शाळा कॉलेजच्या जवळ खास टीम नेमा आणि फक्त अटक करून सोडू नका, तर अशा व्यापाऱ्यांचं लायसन्स कायमचे रद्द करा. म्हणजे बघा, हा मुद्दा आता फक्त कायदा आणि सुव्यवस्थेचा राहिलेला नाहीये. ही लढाई आता पुढच्या पिढीचं भविष्य वाचवण्याची लढाई बनली आहे.
आणि म्हणूनच शेवटी हाच प्रश्न शिल्लक राहतो की एखाद्या दुकानावर धाड टाकून लाखोंचा माल पकडल्याची बातमी देणं हे खरंच पुरेसं आहे का? की अशा दिखाऊ कारवाईच्या नादात आपण एका संपूर्ण पिढीचं भविष्यच पणाला लावत आहोत? याचा विचार करण्याची वेळ खरंच आता आलेली आहे.